नमस्कार मंडळी, ठरलं तर मग आजच्या म्हणजेच पंचवीस जानेवारीच्या भागात प्रेक्षकांना एक जबरदस्त आणि समाधान देणारा एपिसोड पाहायला मिळाला. आजचा भाग फक्त नाट्यमय नव्हता, तर खूप अर्थपूर्ण आणि संदेश देणारा होता. बराच काळ प्रेक्षकांच्या मनात साचलेला राग, चीड आणि प्रश्न आज मोठ्या प्रमाणात सुटल्यासारखे वाटले. आजच्या भागात संयम, सत्य आणि योग्य वेळेचं महत्त्व फार सुंदर पद्धतीने दाखवण्यात आलं. आरडाओरडा, गोंधळ किंवा घाई न करता शांतपणे पण ठामपणे सत्य कसं समोर आणता येतं, हे आजच्या भागातून प्रभावीपणे समोर आलं. सायलीचा आजचा प्रवास खूप महत्त्वाचा ठरतो. आत्तापर्यंत अनेक वेळा अपमान, आरोप आणि गैरसमज सहन करूनही तिने संयम सोडला नाही. आज मात्र तिने योग्य क्षण साधत सत्य समोर आणलं. कोणावर बोट दाखवण्याआधी पुरावा किती महत्त्वाचा असतो हे सायलीने दाखवून दिलं. त्यामुळे आज तिचा कॅरेक्टर फारच मजबूत आणि प्रेरणादायी ठरला. अर्जुन आणि सायलीमधले नातेसंबंध आज विशेष भावले. गंभीर परिस्थितीतही त्यांच्यातील हलकाफुलका संवाद आणि एकमेकांवरचा विश्वास पाहून भाग अधिक नैसर्गिक वाटला. अर्जुनचा सायलीवर असलेला विश्वास आणि सा सायलीचं शांत पण ठाम व्यक्तिमत्व यामुळे दोघांची जोडी आज खास ठरली. दुसरीकडे महिपत आणि साक्षीचा ट्रॅक आज आणखी गूढ झाला. वेषांतर, दबावाखाली झालेली भेट आणि अपूर्ण राहिलेलं बोलणं यामुळे पुढील भागांसाठी उत्सुकता वाढली आहे. इथे एकीकडे गुन्हेगारी जगत तर दुसरीकडे बाप-मुलीचं नातं असा भावनिक संघर्ष दाखवण्यात आला. महिपतचा अपराधी चेहरा जरी दिसत असला तरी साक्षीसाठी त्याच्या मनात असलेली भीती आणि काळजी स्पष्टपणे जाणवते. सुमनचा ट्रॅक आज खूप संवेदनशील पद्धतीने मांडण्यात आला. तिचं सतर्क वागणं, कोणाशीही एकटं न राहण्याचा प्रयत्न आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी केलेली धडपड हे सगळं वास्तवदर्शी वाटलं. आजच्या भागातून एक महत्त्वाचा संदेश मिळतो. भीती असली तरी स्वतःचं संरक्षण करणं आवश्यक आहे. आणि आजच्या भागाचा सगळ्यात मोठा हायलाईट म्हणजे सत्याचा मोठा खुलासा. आज केवळ आरोप नाही तर प्रत्यक्ष पुरावा समोर आला. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा उघडल्या. चुकीचं वागणं किती वेळ झाकण्याचा प्रयत्न केला तरी ते उघडं होतंच हे आजच्या भागाने पुन्हा एकदा सिद्ध केलं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रतिक्रिया वेगळी होती, पण त्या सगळ्यांमधून एक गोष्ट स्पष्ट झाली. अण्णाचा अपमान म्हणजे केवळ चुकीचं वागणंच नाही, तर माणुसकीवरचा आघात आहे. आजचा भाग या मुद्द्यावर खूप ठाम होता आणि म्हणूनच तो अधिक प्रभावी ठरला. आज दिलेली शिक्षा फार मोठी किंवा अतिरेकी नव्हती, पण ती खूप अर्थपूर्ण होती. चुकीच्या कृतीला चुकीचं म्हणणं आणि त्यावर स्पष्ट भूमिका घेणं किती आवश्यक आहे हे आज दाखवण्यात आलं. त्यामुळे या एपिसोडला एक सामाजिक संदेशही मिळाला. एकूणच आजचा भाग सॉलिड, दमदार आणि समाधान देणारा होता. कथा पुढे सरकली आहे, अनेक ट्रॅक एकमेकांशी जोडले गेले आहेत आणि पुढील भागांबद्दल उत्सुकता प्रचंड वाढली आहे. प्रोमो पाहून असं वाटते की पुढील दिवसात आणखी मोठे खुलासे आणि वळण पाहायला मिळणार आहेत. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? सायलीचा हा शांत पण ठाम अवतार तुम्हाला कसा आवडला की नाही आवडला हे मत तुमचं कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण ठरलं तर मग या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये भेटूयात उद्या. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत.